नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे श सॅटरडे, शनिवार आहे.
वरती वरच्या तुम्ही काढत नाही ना इकडच्या?
तर काल मी व्हिडिओ टाकली नव्हती. तर आम्ही आलो आहोत गावी. हे पाहू शकता, अमोल चढले घेवडा काढायला.
मग तुम्ही स्टुलाने काढता? तरी पण बोलतोय एवढ्या वर्षात काढता कसं ते.
एक तुम्हाला दाखवते मी, एक मिनटं. हे पहा, मस्तपैकी असं घेवडा इथे आलेला आहे.
आई सुक्या काढून देऊ?
हे काय दीदी अननस? हा बघ, तो बघ.
आता हे कधी पण राहील मे महिन्यापर्यंत.
अमोल इथे काढत आहेत घेवडा. हा पहा, मस्तपैकी असा फ्रेश घो घेवडा. ही आमची दीदी, तिने अजून आंघोळ केलेली नाहीये
तरी गोड दिसतो.
तरी गोरी दिसते. <laughs> तर आज आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरणार आहोत. तर मी आता खेडला आहोत आम्ही. खेडवरून आम्ही जाणार आहोत दापोलीला. तर आज सगळे तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ बघायला मिळतील. तर ही व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you.